आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया आणि सहकार्य हीच आमची प्रेरणा आहे. चला तर सुरू करूया आजची सराव मालिका. लोक भारतीयांना कोणत्या नावाने ओळखत असे? उत्तर आहे हिंदू. नोकरशाहीची निर्मिती कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने केली? लॉर्ड कॉर्नवॉलिस. भारतात राष्ट्रीय भावना जागृत करण्याचा काळ म्हणून कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या काळाला ओळखले जाते? उत्तर आहे लिटनचा काळ. निळ्या पाण्याची नीती अंतर्गत हिंदी महासागरावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने केला? उत्तर आहे फ्रान्सिस्को अल्मेडा. बंगालचा पहिला गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे वॉरन हेस्टिंग. भारतीय राज्यघटनेनुसार भारत कोणत्या दोन नावाने ओळखला जातो? उत्तर आहे भारत व इंडिया. लॉर्ड कॅनिंगच्या काळातील सर्वात महत्त्वाची घटना कोणती होती? उत्तर आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव. कोणत्या राज्याच्या तिन्ही बाजूला बांगलादेश आहे? उत्तर आहे त्रिपुरा. इंग्रजांनी कोणत्या राज्यावर सर्वात कमी काळ सत्ता गाजवली? उत्तर आहे पंजाब. भारतात तंबाखूची शेती, जहाजबांधणी व प्रिंटिंग प्रेसची सुरुवात कोणत्या परकीय सत्तेने केली? उत्तर आहे पोर्तुगीज. कोणत्या नदीमुळे हिंदुस्थान हे नाव मिळाले? भारताला कोणत्या नदीमुळे हिंदुस्थान हे नाव मिळाले? उत्तर आहे सिंधू. इंग्रजांनी दक्षिण भारतातील पहिला कारखाना कोणत्या ठिकाणी प्रस्थापित केला? उत्तर आहे मसुलीपट्टम. सोळाशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली पांडिचेरीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे फ्रान्सिस मार्टिन. एक नोव्हेंबर दोन हजारला कोणते राज्य मध्य प्रदेशमधून निर्माण झाले? उत्तर आहे छत्तीसगड. श्रीलंका हा देश कोणत्या समुद्रधुनीमुळे वेगळा झालेला आहे? उत्तर आहे पालक. तमिळनाडू व श्रीलंका यांच्यामध्ये आलेल्या ब्रिजचे नाव काय? उत्तर आहे आदम.
दक्षिण भारतातील कोणते ठिकाण चुंबकीय विषुववृत्तावर आहे? उत्तर आहे त्रिवेंद्रम. नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी कोणते राज्य निर्माण झाले? उत्तर आहे उत्तराखंड. भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. श्रीलंका हा देश कोणत्या आखातामुळे वेगळा झालेला आहे? उत्तर आहे मानार. विश्वमित्राचा उन्हाळा कोणत्या कालखंडात जाणवतो? उत्तर आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर. वळवाचा पाऊस कोणत्या राज्याच्या पठारी भागात पडतो? उत्तर आहे महाराष्ट्र. भारतातले पहिले वर्तमानपत्र कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या काळात आले? उत्तर आहे वॉरन हेस्टिंग्ज. जुन्या मुंबई प्रांतात पहिला ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? उत्तर आहे एल्फिन्स्टन. वॉरन हेस्टिंग्ज हा कोणत्या फाशी प्रकरणी जबाबदार होता? उत्तर आहे नंदकुमार. शकुंतलाचे इंग्रजी भाषांतर कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने केले? उत्तर आहे विल्यम जोन्स. भगवद्गीतेचे इंग्रजी भाषांतर कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने केले? उत्तर आहे कलर्स विलिकन्स. भारतीय राजवटीसाठी महाअभियोग लावण्यात आलेला एकमेव इंग्रज गव्हर्नर कोणता होता? Warren Hastings. भाषावार प्रांतरचनेनुसार निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? उत्तर आहे आंध्र प्रदेश. बंगालचा शेवटचा गव्हर्नर जनरल व भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड बेंटिंक. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे वॉरन हेस्टिंग्ज. तैनाती फौजेचा सर्वप्रथम स्वीकार कोणी केला? उत्तर आहे निजाम. स्वर्गातून उत्पन्न झालेला सेनानायक कोणाला म्हटले जाते? उत्तर आहे रॉबर्ट क्लाईव्ह. नथुला ही खिंड कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे सिक्कीम. पतकोई टेकड्या कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? उत्तर आहे भारत व म्यानमार. कोणत्या मैदानी भागात नद्या लुप्त होतात? उत्तर आहे भाबर.
आसाम व अरुणाचल प्रदेश या दोन राज्यांच्या सीमांना जोडणाऱ्या नदीला काय म्हणतात? उत्तर आहे संकोश नदी. भारतातील सर्वात तरुण घडीचा पर्वत कोणता आहे? उत्तर आहे हिमालय. इंग्रजांनी कोणत्या राज्यावर सर्वात जास्त काळ सत्ता गाजवली? उत्तर आहे बंगाल. भारतातील सर्वात प्राचीन घडीचा पर्वत कोणता आहे? अरवली. पठाराने एकूण भूभागाच्या किती टक्के भाग व्यापलेला आहे? उत्तर आहे सत्तावीस. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने केली? उत्तर आहे लॉर्ड ऑकलेट. झोजिला झोजिलाही या खिंडी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे जम्मू काश्मीर. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर आहे केटू. मुघलांच्या व्यापारास प्रतिबंध करणारा कायदा कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने लावला? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. दत्तक वारसा नामंजूर या नीतीखाली खालसा करण्यात आलेले पहिले संस्थान कोणते होते? उत्तर आहे सातारा. दत्तक वारसा नामंजूर या नीतीखाली खालसा करण्यात आलेले शेवटचे संस्थान कोणते होते? उत्तर आहे नागपूर. गोविंद सागर कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील सर्वात उंचीवरील तलाव चोलामू तलाव कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे सिक्कीम राज्यात. पारंपरिक भारतात किती ऋतू मानले जातात? उत्तर आहे सहा. भारतात एल निनोचा परिणाम कोणत्या पावसावर आढळून येतो? उत्तर आहे मान्सून. कॉफी बहार सरी कोणत्या राज्यात आढळते? उत्तर आहे कर्नाटक, केरळ. भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? उत्तर आहे नर्मदा. ताला जलविद्युत प्रकल्पासाठी भारताने कोणत्या देशाला मदत केली आहे? उत्तर आहे भूतान. अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे साबरमती. आंध्र प्रदेश व ओडिसा या राज्यांना संयुक्त प्रकल्प कोणता आहे?
मुचकुंद प्रकल्प. अमेरिकेतील प्रसिद्ध टेन्सी व्हॅली प्रकल्पाच्या धर्तीवर रचण्यात आलेला भारतातील प्रकल्प कोणता आहे? उत्तर आहे दामोदर खोरे प्रकल्प. विवादित बगलिहारा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे चिनाब नदी. सायलेंट व्हॅली प्रकल्प कोणत्या राज्यातील वादग्रस्त प्रकल्प आहे? उत्तर आहे केरळ. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात यांचा संयुक्त प्रकल्प कोणता? सरदार सरोवर पटेल. नेपाळ व बिहार यांच्या संयुक्त प्रकल्पाचे नाव काय आहे? उत्तर आहे कोसी प्रकल्प. भाकरा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे उत्तर सतलज. खंबातच्या आखातात अरबी समुद्राला मिळणारी नदी कोणती? उत्तर आहे साबरमती. विंध्य पर्वताच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहे? उत्तर आहे कैमूर टेकड्या. मेवाड पठार व मारवाड पठार कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे राजस्थान. माळवा पठार कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. छोटा नागपूर पठार कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे झारखंड. भारतातील किती राज्यांना दुसऱ्या राज्यांची सीमा लाभलेली आहे? उत्तर आहे सतरा. त्रिपुरा, बांगलादेश यांच्यातील सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे शून्य सीमारेषा. कोणत्या नदीच्या पात्रात दाल व उलर सरोवर आहे? उत्तर आहे झेलम.